नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहित असेल की केंद्र सरकारने महत्त्वाचा निर्णय इथे घेतला होता, ज्यामध्ये पुढील पाच वर्ष लोकांना मोफत अन्नधान्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, जे काय रेशन धान्य आहे ते अगदी मोफत प्रत्येक व्यक्तींना रेशन कार्ड धारकांना इथे देण्यात येणार आहे. आता यामध्ये महत्त्वाचा अपडेट म्हणजे काय, तर मित्रांनो, जे काही सामान्य लोक आहेत, रेशन कार्ड धारक आहेत, अशा व्यक्तींना त्यांना योग्य धान्य मिळत आहे का, म्हणजे त्यांना जेवढं धान्य सरकारकडून दिलं जातं तेवढंच रेशन दुकानातून दिलं जात आहे का, ते बरोबर देत आहेत का, कमी जास्त देत तर नाही ना, तर याची संपूर्ण माहिती आता आपण अगदी आपल्या मोबाईलवर एका ॲपद्वारे मिळवू शकता, ज्यामध्ये तुम्हाला किती रेशन हे रेशन दुकानातून दिलं पाहिजे, पैसे तुमच्याकडून किती घेतले पाहिजे, अशा प्रकारची संपूर्ण अपडेट त्या ॲपमध्ये दिलं जातं. तसेच तुम्ही रेशन रेशन दुकानातून कधी कधी घेतलं, केव्हा घेतलं, किती घेतलं, त्याचं पण संपूर्ण अपडेट त्या ॲपमध्ये दिलेलं असतं. चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या समोर आता पाहूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये एक ॲप इन्स्टॉल करायचं आहे. ॲप इन्स्टॉल करण्यासाठी सर्वात अगोदर प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये तुम्हाला इथे मेरा रेशन हे तुम्हाला फक्त इथे सर्च करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता एक नंबरला येऊन जाईल मेरा रेशन. तर अशा प्रकारे ॲप आहे. हे ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर त्याबद्दलची संपूर्ण प्रोसेस व्हिडिओच्या समोर पाहूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता मेरा रेशन हे ॲप सक्सेसफुली आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल झालेलं आहे. तर इथून तुम्हाला हे ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर जे काय परमिशन असेल ते तुम्हाला इथे अलाव करायचं आहे. इथे तुम्हाला लोकेशनची पण परमिशन द्यायची आहे. संपूर्ण परमिशन दिल्यानंतर हे ॲप तुम्हाला सक्सेसफुली ओपन करायचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण ॲप ओपन झालेलं दिसून जाईल. अशा प्रकारे त्याचा संपूर्ण डॅशबोर्ड तुम्हाला इथे दाखवला जाईल. आता मित्रांनो, यामध्ये तुम्हाला कुठे अडचण येऊ शकते, तर याचा जो काही लँग्वेज आहे त्या लँग्वेजमुळे तुम्हाला इथे अडचण येऊ शकते. तर इथे तीन जे डॉट आहेत इथे राईट साईडला, यावर क्लिक करा आणि इथे तुम्हाला इंग्लिश हे सिलेक्ट करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला हे सोपं पडेल. इंग्लिश सर्च केल्यानंतर इथे तुम्हाला दोन नंबरचा ऑप्शन ओपन होईल, नो your entitlement. तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला रेशन किती मिळालं, कधी मिळालं, किती मिळालं पाहिजे, अशा प्रकारचं संपूर्ण अपडेट तुम्ही यामध्ये चेक करू शकता. तर यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दाखवले जातील, रेशन कार्ड नंबर आणि आधार कार्ड नंबर. जर तुम्हाला तुमचा रेशन कार्ड नंबर माहीत असेल तर तो एंटर करून सबमिटवर क्लिक करा. जर तुम्हाला तुमचा रेशन कार्ड नंबर माहीत नसेल तर तुम्हाला सिम्पली आधार कार्डवर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या कुटुंबातील कोणत्याही एका व्यक्तीचा आधार कार्ड नंबर, ज्याचं रेशन कार्डमध्ये नाव आहे अशा व्यक्तीचा आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तर इथे तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर एंटर करा.
आणि सबमिट या बटनावर क्लिक करा. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा संपूर्ण जो काही डाटा आहे तो कलेक्ट केला जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती इथे दाखवली जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं होम स्टेट, डिस्ट्रिक्ट, कोणत्या स्कीम अंतर्गत तुम्हाला इथे अन्नधान्य दिलं जाईल, तुमचा जो काही रेशन कार्ड नंबर असेल तो पण तुम्हाला इथे दाखवला जाईल. तसेच F P S I D पण तुम्हाला इथे दाखवले जाईल, अलोकेशन मंथ, अलोकेशन इयर अशा प्रकारची संपूर्ण माहिती इथे दाखवलं जाईल. हे तुम्हाला चेक करायचं आहे. आणि सगळ्यात खाली इथे तुम्ही पाहू शकता कमोडिटी. तर कमोडिटीमध्ये जे काही तुम्हाला धान्य आहेत, आता यापैकी गहू आणि तांदूळ हे दोन आपल्याला अन्नधान्य या योजनेअंतर्गत दिले जातात. तर हे किती किती दिले जातात त्याबद्दलचं पण संपूर्ण माहिती इथे दाखवली जाते. तर अलोकेशनमध्ये तुम्ही पाहू शकता गहू हे दहा किलो आणि राईस ही पंधरा किलो आपल्याला दिले जाते. अशा प्रकारे तुम्हाला किती अन्नधान्य या योजनेअंतर्गत दिलं जातं त्याची पण माहिती दाखवली जाते. जर तुम्हाला यापैकी कमी जे काही गहू आणि तांदूळ आहेत हे जर तुम्हाला कमी दिले जात असेल तर तुम्ही यांची कंप्लेंट इथे करू शकता. जर एवढंच तुम्हाला देत असेल गहू दहा किलो आणि तांदूळ पंधरा किलो तर तुम्हाला रेशन हे बरोबर मिळते हे तुम्हाला समजायचं आहे. नंतर शेवटी तुम्ही बॅलन्स पाहू शकता. बॅलन्स म्हणजेच आता डिसेंबरचा महिना आहे तर डिसेंबर महिन्यामध्ये अजून तरी आपण राशन घेतलेलं नाही, त्यामुळे ते बॅलन्स म्हणून दहा किलो गहू आणि पंधरा किलो तांदूळ इथे दाखवत आहे. जर तुम्ही डिसेंबर महिन्यात म्हणजेच या महिन्यात जर तुमचं रेशन घेतलं असेल तर इथे तुम्हाला झिरो झिरो दाखवेल. तसेच प्राइसमध्ये तुम्ही पाहू शकता झिरो झिरो दाखवत आहे, म्हणजेच तुम्हाला गहू आणि तांदूळसाठी कोणत्याही प्रकारचे पैसे तुम्हाला रेशन कार्ड मालकाला, रेशन कार्ड धारकाला इथे द्यायचे नाहीत. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला माहीत असणे अगदी आवश्यक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं रेशन कार्डची संपूर्ण डिटेल तुम्ही इथे चेक करू शकता. तसेच तुम्हाला किती गहू मिळतात, किती तांदूळ मिळतात, कोणकोणतं कॉमोडिटी तुम्हाला इथे मिळते, तसेच किती किलोमध्ये मिळते त्याची पण संपूर्ण माहिती इथे दिलेली असते. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती नक्की अशा रेशन कार्ड धारकांना शेअर करा, जेणेकरून त्यांचा पण यामध्ये फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.